आलेले आहेत सकाळचे चार आणि मी आज जस्ट आंघोळ करून आलेली आहे. आज आहे रविवार आणि आज आम्ही कुठेतरी स्पेशल जाण्याचं ठरवलेलं आहे. तर त्याच ट्रिपची जी तयारी आहे ती आमची मी सुरू केलेली आहे. मी जस्ट आंघोळ करून आलेली आहे आणि आता मी पुढे पुढे काय काय करते, कसं कसं करते ते तुमच्या सगळ्यांशी शेअर करते. आता मी आंघोळ करून आलेली आहे. सो मी आता jiyanshच्या पप्पाला उठवते आणि ते तिकडच्या रूममध्ये शांत दोघं झोपलेले आहेत, तर आता त्यांना उठवते. सो ते आंघोळ करतील तोपर्यंत मी चहा नाश्ता करून माझं रेडी होईल आणि मग jiyanshला रेडी करू. आमची साडेपाचची गाडी आहे. आज मी फर्स्ट टाईम बसने ट्रॅव्हल्स करणार आहे. एक्सपिरियन्स jiyanshसोबतचा, जी की सिटी बस आहे गुजरातची, त्याच्यामध्ये तर एक्सपिरियन्स मी शेअर करेल मी व्हिडिओमध्ये. आणि चला सुरू करूया आपण आपल्या ब्लॉगला.
आणि jiyanshचे पप्पा पण रेडी झाले होते. jiyansh उठला होता, त्यामुळे त्याला सगळ्यात पहिले आम्ही नाश्ता करत होतो. नाश्त्यामध्ये मी पोहे बनवले होते आणि घरचंच खाऊन त्याला पण खाऊ घालून आम्ही निघलो होतो, कारण की दिवसभर अतिशय बाहेरचं खाणं होईल.
इसको आधा ही
तरी पण आम्ही बाहेर नाही खाल्लं, मंदिराचा प्रसाद आहे तिथंच जेवलो होतो. खूप जास्त बाहेर काही खाल्लेलं नाही.
ये
आणि जास्त उठला आहे, त्याला आंघोळ वगैरे बाकी आहे, पण आम्ही नाश्ता करत होतो, त्यामुळे त्याला सगळ्यात पहिले जे आहे तोंड धुवून नाश्ता त्यांनी खाऊ घातला.
जेवचं फेवरेट.
मग तो रडत नाही, पोट भरलेला असल्यामुळे तो रे व्यवस्थित रेडी पण होतो. आणि आम्हाला घरी नंतर ब्लॉग शूट करायला भेटलंच नाही, कारण की खूप जास्त त्याला आवरण्यामध्ये आणि त्याच्यात मग रडारडी वगैरे चालू झाली. आणि बस स्टँडला आमची बस, आम्ही जस्ट तिथं पोचलो आणि बस पण निघालीच होती. तर बसमध्ये बसलो आणि मग पॅसेंजर भरेपर्यंत गरमी होत असल्याने त्याचे पप्पा त्याला दोन मिनटं बाहेर घेऊन थांबले. मग ते लगेच मध्ये आले. मग आम्ही निघलो आहे सारंगपूर हनुमान मंदिरमध्ये. आणि सारंगपूरला जाण्यासाठी मॅक्सिमम मला साडेचार ते पावणे पाच घंटे लागणार होते. आणि पाच साडेपाचची ही बस होती. पाच पस्तीसला पाच मिनटं पॅसेंजर भरल्यानंतर लगेच निघली. आणि आम्हाला बसच भेटत नव्हती. एका भाऊने सांगितलं इकडं बस होती, मग आम्ही ती बस पकडली, नाही तर आमची बस सुटायचीच मागं होती. आणि आम्ही जे आहे पहिलेच तिकीट ऑनलाईन बुक केलेले होते, नंतर तिकीट भेटत नाही, सगळे ऑलमोस्ट ऑनलाईनच तिकीट बुकिंग असते त्यामुळे. आणि मग तो उठला, मग त्याच्यानंतर त्याला आम्ही ही पापडी खाऊ घालत होते बेसन पिठाची, आणि तो खेळत होता आणि मग मी ब्लॉग शूट करत होते. तो त्याची छान झोप झाल्यामुळे तो छान खेळतो, नाहीतर तो रडरड करतो. आणि सकाळ सकाळी आम्ही याच्याकरता सकाळचा टाईम चूज केला, कारण की ना मग सकाळी गरमी नसती आणि मग तो त्याच्यासाठी कम्फर्टेबल असतं थोडंसं थंड वातावरण. गरमीमध्ये तो नुसतं रडरड करतो. त्यानंतर हे आहे सारंगपूर हनुमानचं एकदम सुंदर अतिशय सोन्याने मढलेलं मंदिर आणि ते आहे हनुमानजी. तर महाराष्ट्रामध्ये हनुमानजवळ जाऊन दर्शन करू देत नाही, तसं इथं खूप दुरून दर्शन होते. मंदिरात तर एंट्री होती, पण मग असंच दुरून दर्शन, एकदम मूर्तीजवळ कुणाला जेंट्सला पण अलाउड नव्हतं. आणि मग हा मी माझा ब्लॉग शूट करत होते.
पण तो काही व्यवस्थित झाला नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मी एवढी क्लिप जी आहे ती ॲड करते. त्यानंतर ही मूर्ती जी आहे हनुमानजीची खूप सुंदर आहे, खूप छान वाटत होतं आम्हाला. आणि जियांशला आम्हाला पाया पडायला न्यायचंच होतं. तर हे गुजरातमध्ये सारंगपूर गाव आहे, तिथे ही खूप असे प्रख्यात सारंगपूर हनुमानचं मंदिर आहे. तिथे दर्शन आमचं खूप वेळ नाही, पंधरा वीस मिनटं नंबर लागला आणि लगेच झालं, कारण की आम्ही सकाळच्या पहिल्या बसने गेलेलो होतो. तर कसा आवडला ब्लॉग?